नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात धक्कादायक निकाल लागलाय. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavan यांचा पराभव झाला. भाजपच्या Atul Bhosale यांनी Prithviraj Chavan यांचा पराभव केला. निवडणुकीतील विजयानंतर अतुल भोसलेंनी माध्यमांशी संवाद साधलाय.
थांबा, ए, कैलास गडबड नको, सुरू नाही करत. हा, घ्या, कोणा काय सांगाल, काय सांगाल?
सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या. इकडे द्या, बाहेर द्या, बाहेर द्या.
तुम्ही तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा यशवंतराव चव्हाणांच्या समाधी आज पुण्यतिथी निमित्त आलाय.
आदरणीय चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळी निवडून आल्या आल्या त्यांच्या विचाराला स्मरून काम करण्याच्या बद्दल सुरुवात करण्यासाठी आम्ही निवडून आल्या आल्या इथं आलो होतो. आज चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त परत मी इथं आलेलो आहे आणि चव्हाण साहेबांच्या विचारांनी भविष्यकाळामध्ये काम करायचं, सुसंस्कृत चांगलं राजकारण, त्या राजकारणाचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल अशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी भविष्यकाळामध्ये आम्ही सगळेजण सज्ज झालेलो आहोत.
बाबा, एक रा- राज्यातील लक्षवेधी लढत म्हणून या अ, अ, बघितलं जातो या अ, मतदारसंघात. एकूण तुम्ही जी काही अ, व्यूहरचना आखली त्याच्यामध्ये तुमचा विजय झालेला आहे.
हलू नको ना मित्रा.
कसं वाटतं एकूण ह्या अ, विजयाबद्दल?
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने मला स्वीकारलं याचा सगळ्यात जास्त आनंद मला झालेला आहे आणि माझ्यावर जी जबाबदारी जनतेने सोपवलेली आहे ती प्रामाणिकपणे मी पार पाडीन. त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा निश्चित भविष्यकाळात माझा राहील.